निसर्गाच्या अवकृपेने वैतागलेल्या शेतकऱ्याला गारपिटीने संपूर्ण जिल्ह्यात झोडपले असून शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावून नेला आहे. अशातच आधीच संकटात असलेल्या शेतकऱ्यांना वीज तोडणीचा झटका देऊन उरले सुरले पीक पळवण्याचा वीज वितरण कंपनीच्या हेकेखोर धोरणाविरोधात जुना धामणगाव परिसरातील 50 ते 60 शेतकरी वीज वितरण कंपनीच्या दाभाडा फीडरवर धडकले. महिनाभरापूर्वी चांदूर रेल्वे येथे शेतकऱ्यांच्या मोर्चात महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची वीज कापली जाणार नाही असे लेखी आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाचे काय झाले असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी यावेळी केला आहे. विद्युत वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी वरील संबंधित शेतकऱ्यांना वीज बिल भरा अन्यथा लाईन कट करू असा निर्वाणीचा इशारा दिल्यानंतर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये खळबळ माजली आहे. एकीकडे वीज वितरण कंपनीच्या हेकेखोर धोरणाचा निषेध करण्यात येत असतानाच दुसरीकडे महिन्याभरापूर्वी झालेल्या आंदोलनाचे फलित काय असा सवाल संतप्त शेतकऱ्यांकडून विचारला जात असून या संदर्भात 15 जानेवारी रोजी शेतकऱ्यांनी आपला मोर्चा वळवला. या संदर्भात वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला असता शासकीय आदेश असल्याने वीज बिल वसुली करावी लागत असल्याचे वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. या संदर्भात अधिक बोलणी करण्याकरिता विद्युत वितरण कंपनीच्या उपविभागीय अभियंता राठोड
मी सर्व शेतकऱ्यांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की या कोविड-19च्या परिस्थितीमुळे, कोरोनामुळे महावितरणची सुद्धा जशी शेतकऱ्याची आणि जनरल लोकांची आर्थिक स्थिती आहे तशीच महावितरणची काही फार वेगळी अशी नाही आहे. आर्थिक स्थिती बिकट असल्यामुळे व शासनाचे आदेश चालू रनिंग बिल भरण्याचे असल्यामुळे आता महावितरणनं शेतकऱ्यांचे चालू देयकासाठी वीज पुरवठा खंडित करणे ही सुरुवात केलेली आहे. तर शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की ती वेळ आपल्यावर येऊ देऊ नये की आपण आपलं उत्पन्न काढतो तर उत्पन्नाच्या आगेशमध्ये महावितरणला 1-2 बिलं किमान तरी आपण भरायला पाहिजे आणि महावितरणला सहकार्य करायला पाहिजे, जेणेकरून जे काही कायदा सुव्यवस्थाची परिस्थिती निर्माण होईल ते आपल्याला टाळता येईल. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपल्याकडे असलेली जी थकबाकी आहे त्या थकबाकी चालू देयके कमीत कमी किमान 2 बिलं तरी आपण भरावे 5 बिलापैकी. आणि शासनानं एक चांगली योजना आणलेली आहे कृषी धोरण 2020 योजनेअंतर्गत जवळपास 60 ते 70% आपल्या थकबाकीच्या माफी आहे, तरी त्याचासुद्धा आपण लाभ घ्यावा. काही बिलात जर चुकलेली बिलं असतील तर ती बिलं दुरुस्त करण्याची सुविधासुद्धा उपविभागीय कार्यालयात करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पर्सनली येऊन, व्यक्तिगत येऊन जर निदर्शन आणून दिलं की आमचं बिल जास्त आलेलं आहे, चुकीचं आलेलं आहे, ते पण त्यांना दुरुस्त करून देऊन त्या योजनेनुसार ते बिलं भरले तर महावितरणला त्या आर्थिक स्थितीतून बाहेर निघण्यासाठी निश्चित मदत होईल. तरी सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण आपल्याकडे असलेले चालू देयके भरून महावितरणला सहकार्य करावे.
हे दाभाडा फीडरवर येईपर्यंत शेतकऱ्यांचा ठिय्या सुरू होता. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते ॲडव्होकेट चेतन परडखे, जुना धामणगाव येथील निरंजन रोंघे, अल्ताफ पठाण, दीपक कुमरे, प्रकाश गंधे, फिरोज पठाण, बबलू गोपाळ यांच्यासह असंख्य शेतकरी हजर होते.
आम्हाला काल यांच्या कर्मचाऱ्यांचा फोन आला, तुमची लाईन उद्यापासून कट करण्यात येईल, तुम्ही बिल भरा, ताबडतोब बिल भरा. आम्ही आता यावेळेस बिलं भरू शकत नाही, कारण सोयाबीनचा हंगाम आमचा अत्यंत खराब गेला, सोयाबीन पाण्यामुळे खराब झाले, त्याची नुकसान भरपाई आमच्या तालुक्याला जाणून बुजून भेटली नाही. त्या परिस्थितीतही आम्ही गव्हाचं पीक, चण्याचं पीक त्यात उभं केलं आणि आता जर पीक तोंडावर आलं असताना जर MSCB आमच्यासोबत जर तूर आमची दवाळमुळे खराब झाली, हरभरा चना खराब होऊन राहिला, त्या परिस्थितीत आमची परिस्थिती आता बिल भरायची नाही आहे. बिल त्यांचं असं म्हणणं आहे का रेग्युलर 3000 रुपये तुम्ही बिल भरा, आम्ही ते भरायला तयार आहे, परंतु आम्हाला 31 मार्चपर्यंत आम्हाला त्याची मुदत पाहिजे आहे. 31 मार्चपर्यंत आम्ही ते 3000 रुपये भरू, परंतु आज आमची लाईन आम्हाला चालू पाहिजे आहे.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.